सुवर्णा स्मृती उद्यान याच्या उद्घाटनाप्रसंगी सर्वप्रथम महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांची कमरेवरती हात ठेवलेली मूर्ती इथे आहे, आपण बघतोय. आज चाळीसगावच्या सर्व चाळीसगावकरांसाठी एक देवाची खूप मोठी आशीर्वाद आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे, अशा मी सर्वप्रथम विठोबरायांना प्रणाम करतो. त्यानंतर ज्यांच्या प्रेरणेने आज या उद्यानाचं आपण उद्घाटन करतोय, अशा स्वर्गीय सुवर्णाताई देशमुख यांच्यासुद्धा पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. आदरणीय मंगेशदादा चव्हाण ज्यांनी आज मनात घेऊन आणि ज्या पद्धतीने एक एवढं सुंदर एवढं भव्य दिव्य असं गार्डन चाळीसगावमध्ये उभारलेलं आहे, असे आदरणीय दादा, इथे उपस्थित सर्व तोलामोलाचे प्रमुख पाहुणे आणि उपस्थित बंधू भगिनींनो, ॲक्च्युली दादा आज माझा एक रात्री फ्लाईटचं तिकीट होतं. मला दुपारी नितीन भाऊचा फोन आला की भाऊ तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. माझं रात्रीचं फ्लाईटचं तिकीट कॅन्सल केलं आणि त्यात उद्याचं केलं की एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा साक्षीदार व्हायची संधी जर आपल्याला मिळणार असेल तर आपण ती घालवायला नको. दादा मी काय फार बोलणार नाही, पण आज जे काही इथे गार्डनचं उद्घाटन होतं आहे आणि जेवढा भव्य दिव्य इथे गार्डन उभं राहिलेलं आहे, आज मी ते स्केटिंगच्या ग्राउंडचं उद्घाटन बघितलं. माझा मुलगा दादा स्टेट लेवलचा स्केटिंगचा चॅम्पियन होता, परंतु चाळीसगावमध्ये एक चांगली फॅसिलिटी उपलब्ध नव्हती म्हणून तो पुढे नॅशनल आणि इंटरनॅशनल खेळू शकला नाही. मला खंत आहे की दादा हे जर ट्रॅकचं ग्राउंड आपल्याकडे जर पहिले उपलब्ध झालं असतं तर कदाचित माझा मुलगा हा नॅशनल आणि इंटरनॅशनलसुद्धा खेळू शकला असता. परंतु आपल्या माध्यमाने यापुढे भविष्यामध्ये खूप चांगल्या मुलांना जे स्पोर्ट्समध्ये स्केटिंगमध्ये इंटरेस्टेड आहे त्यांना या माध्यमातून खूप एक चांगलं प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिलं, म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. दादा आपलं शिक्षण संपून नंतर जेव्हा मी माझ्या व्यवसायामध्ये आलो त्यावेळेस खूप कमी वेळासाठी, परंतु स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या सहवासामध्ये यायचा मला एक योग मिळाला. साहेब त्यांच्या भाषणामध्ये नेहमी म्हणायचे, मी स्वप्न बघितलं. आणि एक दुसरं त्यांचं एक वाक्य होतं, मल्टी फील्ड मल्टी प्रोडक्ट्स. साहेबांनी जे स्वप्न बघितलं ते त्यांनी उतरवलं प्रॅक्टिकलमध्ये, आणि त्याच पद्धतीने काही चांगले स्वप्न तुम्ही या चाळीसगावसाठी बघितले आणि तुम्ही इथे त्या माध्यमातून तुम्ही उतरवतात. तर मला आपल्यामध्ये कुठेतरी आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांची आठवण येते. अग्रवाल कुटुंब आणि मुंडे साहेब यांचे खूप जवळचे ऋणानुबंध होते. चाळीसगावला आल्यानंतर ते नेहमी घरी यायचे, अनेक गोष्टी व्हायच्या. पण साहेबांनी अनेक कारखाने काढले, अनेक मोठ्या मोठ्या गोष्टी साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये केल्या. आणि ज्या पद्धतीने रात्री 2ला 3ला झोपले तरी सकाळी 9ला हजर, 8ला हजर, त्याच पद्धतीने रात्री 2ला झोपले तरी मग जरा सकाळी 8ला, सकाळी 9ला हजर. म्हणजे मला पदोपदी तुमची कार्यशैली, तुमची कामाची पद्धत याच्या कुठेतरी मला मुंडे साहेबांची आठवण येते. ज्या पद्धतीने मुंडे साहेबांनी या महाराष्ट्राची खूप चांगली सेवा केली, तुमच्या माध्यमातून खूप चांगली सेवा या चाळीसगावची अजून होईल असं मला आत्मविश्वास आहे. दादा, एक गंमत म्हणून सांगतो, 2 वर्षाआधी मला London School of Economics London इथे एका शॉर्ट कोर्ससाठी जायची संधी मिळाली. मी तिथे गेलो तेव्हा तिथले जे ब्रिटिश लोक होते ते विचारायचे, I am from UK and where you from? मी सांगायचो I am from CK. ते विचारायचे what is CK? मी त्यांना सांगायचो CK means Chalisgaon kingdom. म्हणजे दादा, म्हणजे मी जे त्यांना 2 वर्षाआधी बोललो की I am from Chalisgaon kingdom, याचं तुम्ही खरोखर या गोष्टीची तुम्ही अंमलबजावणी तुमच्या या भावाने जे तिथे शब्द वापरले लंडनमध्ये त्याची अंमलबजावणी तुम्ही ते करत आहात. आणि खरोखर येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याकडचे काही लोक UKला गेले किंवा UKचे काही लोक इथे आले तर हे ब्रीदवाक्य नक्की होईल की I am from UK, so okay, you are from UK, so I am from CK. दादा, आपण खूप चांगलं काम इथे करत आहात आणि मी तुमची खूप जवळून जी तळतळ असते ती बघतो की म्हणजे एक 8-10 दिवसाआधीच दादांची काही कामानिमित्त भेट झाली तेव्हा दादा सांगत होते की भाऊ मी एक असं असं लहान मुलांसाठी ते एक ट्रॅपोलिन पार्कसुद्धा इथे करतो आहे, भाऊ मी असं करतो आहे, मी तसं करतो आहे. म्हणजे आपल्या स्वतःच्या घरामध्ये, स्वतःच्या गार्डनमध्ये आपण ज्या पद्धतीने, ज्या तळमळीने काहीतरी चांगलं काहीतरी प्रयत्न करतो, तसं हे पूर्ण चाळीसगाव शहर हे माझं घर आहे, माझं कुटुंब आहे. त्या या पद्धतीने जे तुम्ही काम चाळीसगाव शहरासाठी, चाळीसगाव तालुक्यासाठी करतायत ते खरोखर खूप कौतुकास्पद आहेत. मी आपला फार वेळ घेत नाही, पण दादा खरोखर या भव्य दिव्य कार्यक्रमाचा आज मी साक्षीदार होऊ शकलो म्हणून मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या हाताने खूप असे चांगले चांगले कार्य ह्या तालुक्यासाठी होतील आणि येणाऱ्या कालखंडामध्ये चाळीसगाव तालुक्याचा चाळीसगाव जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही. खूप चांगल्या पद्धतीने चांगले इथे इंडस्ट्रीज येतील, चांगले रोजगारसुद्धा तुम्ही इथे लोकांसाठी निर्मित कराल, मला याच्यामध्ये काही शंका नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि एवढ्या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी तुम्ही आम्हा सर्व चाळीसगावकरांना साक्षीदार बनवलं म्हणून सर्व चाळीसगावकरांतर्फे मी आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.